नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे टरबूजच्या प्लॉटवर आणि सध्या टरबूजची जी परिस्थिती आहे ती पूर्ण सेटिंग अवस्था आहे. म्हणजे आता जवळपास 30 दिवसाचा पुढचा प्लॉट झालेला आहे. आणि जर विचार केला तर आता तुम्ही ह्या वेलीमध्ये बघताय, ही वेली अशी क्रॅक झालेली आहे. ही क्रॅक व्हायला कारण म्हणजे कॅल्शियमची जी जर डिफिशियन्सी असेल, कॅल्शियम प्लांटला कमी पडत असेल तर अशा पद्धतीनं वेली चिरतात आणि वेली चिरल्यानंतर त्याच्यातून लालसर हा द्रव जो बाहेर येतो याच्यातून फंगल अटॅक होते आणि त्याच्यामुळे आपली वेली बसायला सुरुवात होते. आता फळामध्ये जर बघितलं आपण तर फळामध्ये पण तुम्हाला कॅल्शियमची व्हेरिएशन दिसते बघा. हा फळ पूर्ण टोकाला असा निमुळता झालेला आहे. निमुळता झाल्यामुळे काय झालं की याला आता कॅल्शियम बोरांची कमी आहे. तर त्याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या आता ह्या परिस्थितीमध्ये प्लॉट असेल त्यांनी कृपया एकरी 3 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 250 ग्रॅम बोरान हे ड्रीपमधून द्यावे. आणि आता सेटिंगचा पिरियड असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा केमिकलचं औषध हे स्प्रे घेऊ नये. आणि ड्रीपमधून शक्यतो आता फॉस्फरस आणि झिंकची ॲपटेकिंग वाढवण्यासाठी झिंकचं बॅक्टेरिया झिंकोश या नावाने येते आणि फॉस्फरसचा बॅक्टेरिया फॉस्फरस या नावाने येते, हे ड्रीपमधून सोडून घ्यावे.
वो रास्ता है यार।
आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी ह्याच प्लॉटमध्ये आपल्याला आता पुढं हे फळं ज्यावेळेस 1.5-2 किलोचे असतील त्यावेळेस वेली बसायला सुरुवात होते, विल्टचा प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी ड्रीपमधून
वो 2 किलो में कुछ भी नहीं रहा, सस्ता है ना. मन कितना दिया था तू?
फॉस्फोस
5 किलो दिया था, पर वो निस्ता मिक्स आता था.
त्याच्यासाठी मग आपण ड्रीपमधून ट्रायकोडर्मा हर्जिनियम आणि सुडोमोनास फ्लोरेन्सिस एकरी 1-1 लिटर सोडावे.
का माटी का मैंने ये बोले है ना कि जड़ी सुकले थे मैं कि.
धन्यवाद.